नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दुचाकी चोरी करणारा सराईत आरोपी चोरीच्या 2 मोपेड दुचाकीसह कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. अहिल्यानगर शहरात दिनांक 2/6/2025 रोजी सकाळी 8:45 वाजण्याच्या सुमारास भाजीपाला मार्केट, मार्केट यार्ड, अहिल्यानगर येथून तक्रारदार श्री गणेश भैरूलाल कांकरिया, राहणार गंजबाजार, अहिल्यानगर यांची सुझुकी एक्सेस कंपनीची मोपेड नंबर MH 16 DD 7123 ही चोरी झाली होती. त्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 521/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 305 व प्रमाणे दिनांक 2/6/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील दुचाकी चोरीचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हेशोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांना दुचाकी चोरी तपासाबाबत योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केले. घटना ठिकाणचे CCTV footage तसेच तांत्रिक पुरावे, गोपनीय बातमीदार यांच्याकडून प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी नामे विजय अशोक लेंडाळ, वय 23 वर्ष, राहणार उत्सल दुमाला, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर याने केल्याचे निष्पन्न झाले. याचप्रमाणे दिनांक 30/5/2025 रोजी दुपारी 12:30 ते 12:45 वाजण्याच्या सुमारास आर्यन मोबाईल शॉप, वाडिया पार्क, अहिल्यानगर येथून तक्रारदार नामे अनिल दुर्गा जंगम, राहणार जंगम वस्ती, रेल्वे स्टेशन, अहिल्यानगर याने मालकीची सुझुकी ॲक्सेस कंपनीची MH 16 DE 2816 ही चोरी झाली असून त्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 517/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 305 ब प्रमाणे दिनांक 31/5/2025 रोजी गुन्हा दाखल असून त्याच्या तपासात उपरोक्त नमूद दोन्ही गुन्हे हे विजय अशोक लेंडाळ, वय 23 वर्ष, राहणार उत्सल दुमाला, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यानेच केले असल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हेशोध पथकाचे अधिकारी व अंमलदार नमूद आरोपीचा शोध घेत होते.
दिनांक 6/6/2025 रोजी नेवासा पोलीस स्टेशन, अहिल्यानगर गुन्हा रजिस्टर नंबर 568/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2) प्रमाणे विवो कंपनीचा मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला असून त्यात आरोपी नामे विजय अशोक लेंडाळ, वय 23 वर्ष, राहणार उत्सल दुमाला, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यास नेवासा पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून चोरीच्या मोबाईलसह सुझुकी ॲक्सेस कंपनीची मोपेड नंबर MH 16 DD 7123 ही जप्त केली आहे. सदर जप्त दुचाकी चोरीबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 521/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 305 ब प्रमाणे गुन्हा दाखल असल्याने नमूद आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशनला आणले. त्यांच्याकडे कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 517/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 305 ब प्रमाणे दाखल गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने नमूद गुन्ह्यात चोरी केलेली सुझुकी ॲक्सेस कंपनीची MH 16 DE 2816 हिची माहिती दिल्याने ती गुन्ह्याच्या तपासात जप्त करण्यात आली आहे. जप्त दुचाकीचे वर्णन: 65,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची सुझुकी ॲक्सेस कंपनीची मोपेड स्कूटी, मोटरसायकल क्रमांक MH 16 DD 7123, तिचा इंजिन नंबर AF 217306654, MB 8 DP 12 DMN 8 E 56595 असा असलेली जुनी वाहन किंमत गुन्हा रजिस्टर नंबर 521/2025. 30,000 रुपये किमतीची कॉफी रंगाची सुझुकी ॲक्सेस MH 16 DE 2816 क्रमांकाची, तिचा इंजिन नंबर AF 213146606, chassis number MB 8 DP 12 PCP 8 12 17 18 असा असलेली जुनी वाहन किंमत गुन्हा रजिस्टर नंबर 517/2025. आरोपी नामे विजय अशोक लेंडाळ, वय 23 वर्ष, राहणार उत्सल दुमाला, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी चोरी केलेल्या एकूण 1,05,000 रुपये किमतीच्या एकूण दोन मोपेड मोटरसायकली मिळून आलेल्या असून दुचाकी चोरी संदर्भात कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 521/2025, BNS 305 B, 517/2025, 305 B प्रमाणे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख, police head constable Rajendra Auti, police head constable Vishal Dalvi, police head constable Yogesh Kabashte, Sandeep Pitale, Maharashtra police head constable Rohini Darandale, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Somnath Kekan, Mahesh Pawar, Somnath Raut, Suraj Kadam, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Maharashtra police constable Pratibha Nagare व दक्षिण विभाग मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे. कोतवाली पोलीस अहिल्यानगर, अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन, पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.